समोरच्या गळ्याला पायपिंग बनवायची आता. त्यासाठी अगोदर आपल्याला जी आपली हुक पट्टी आहे किंवा बटन पट्टी, काचपट्टी आहे ती आपल्याला बटन पट्टीवरती ठेवायची अशी बरोबर आणि मापून घ्यायची आपल्याला. हे दोन्ही भाग मापून घ्यायचे सरळ आणि हा जो शिल्लकचा भाग आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे इथे असा. आता इथे हा कटिंग केला. आता आपल्याला हा काचपट्टीचा जो भाग आहे आपण इथे बटन लावणार आहोत. या ठिकाणी आपण बटन लावणार आहोत. तर या बटनवरती आपल्याला हे काचपट्टी अशी ठेवायची. काचपट्टी मी यासाठी म्हणते की या ब्लाऊजला बटन लावायचे मला, त्यासाठी. आता आपल्याला हे मापून बघायचे आपला हा दोन्ही भाग बरोबर आहे का, दोन्ही भाग एक समान आहे का ते बघून घेऊयात आपण. हा भाग थोडासा खाली घ्यायचा. इथे दोन्ही पट्ट्या अशा बरोबर आल्या पाहिजेत, एकावरती एक. इथून आपण असं घेणार आहोत आणि ह्या वरच्या भागाला थोडासा गोल आकार देणार आहोत आपण, असा खोल थोडासा. इथून असा. आणि आता इथून बघायचं आपल्याला हे दोन्ही भाग आपले बरोबर आहे का. आता आपल्याला काय करायचं, आता ह्या दोन्ही भागांना आपल्याला शिलाई मारून घेऊयात. एक एक शिलाई इथून मारून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला एक भाग करून दाखवते. आता इथून आपल्याला अशी शिलाई घ्यायची, याला एक शिलाई मारून घ्यायची इथं. आता ही शिलाई इथं मारून झालेली आहे आपली. आता या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे. असे कट्स देऊन घेऊया आणि आपल्याला एक पट्टी घ्यायची बनवायसाठी. आता इथे आपल्याला तिरपी पट्टी कट करायची. इथे 1.5 इंच पट्टी कट करायची, त्यापेक्षा जास्त करायची नाही. आता पट्टीचा जो असा लांबता भाग आहे त्या भागाने आपल्याला एक फोल्ड पट्टी बनवायची आहे, शिलाई मारून घ्यायची.
आता इथे आपली शिलाई मारून झाली. थोडासा कट करूया इथे, कारण कपडाही जास्त झाला तर आपली जी गळ्याची पट्टी आहे ती उलटी पडते. आता ही पट्टी आपण गळ्याला जोडून घेऊया. इथे जी फोल्ड पट्टी बनवलेली तो भाग आपल्याला वरती ठेवायचा आहे. आता पट्टीला आपल्याला खेचायचं नाही जास्त, हलक्या हाताने पट्टी लावायची. थोडासा अर्धा इंच कपडा शिल्लकचा ठेवायचा आहे पट्टीला फोल्ड करण्यासाठी खालच्या बाजूने. आता जो बाहेरचा जो भाग आहे ते पूर्ण कट करून घ्यायचा, शिलाई बाहेरचा थोडंसं अंतर ठेवायचं आहे. इथे बघा इतकं मी ठेवलेलं आहे तितकं, कारण जो आपण हा शिल्लकचा भाग जर ठेवला तर तो खालच्या बाजूने दिसतो. आपण पायपिंग जरी बनवली तरी तो बाहेरच्या बाजूने दिसतो. आपण पट्टी लावायच्या अगोदर कट्स मारून घेतले होते छोटे छोटे, आता मारायची आवश्यकता नाही. थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं इथे. आता आपल्याला डायरेक्ट फोल्ड करायची पट्टी. आता ही आपली शेवटची शिलाई राहील इथे.
शेवटी इथं आल्यानंतर डबल शिलाई घ्यायची. आता तुम्हाला तुमच्या पद्धतीनं बारीक जाड तुम्हाला जशी हवी असेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथं मला मीडियममध्ये घेतलेली आहेत मी. आता बघा, जो ब्लाऊजचा फॅब्रिक होता तो एवढा व्यवस्थित नव्हता, तरीसुद्धा आपली पायपिंग छान आलेली आहे. अशीच दुसऱ्या बाजूने सुद्धा बनवून घेते आता. आता इथे मापून घेतलेले आहेत आपण असं. आता आपल्याला इथूनच आपल्याला पट्टी बनवायची, इथूनच आपल्याला जी उरेपट्टी आपली ती इथून लावायची आपल्याला अशी, इथून अशी. त्या अगोदर आपण एक शिलाई मारून घेऊ, कट्स मारूया. इथे मी पट्टी बनवून घेतली, अगोदर बनवली तशीच. खालच्या बाजूने फोल्ड करायचे अर्धा इंच. कटिंग करून घेऊया बाहेरचा कपडा. आता फोल्ड करायचं आणि पाहिजे तशी पायपिंग बनवायची. ही सोपी पद्धत आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपले हे दोन्ही भाग मापून घ्यायचे. बरोबर आले का दोन्ही भाग एक समान? आपण इथे बटन लावणार आहोत अशा पद्धतीनं. तर आपले दोन्ही गळे हे समान आलेले आहेत. इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे सरळ शोल्डर.
आणि हे दोन्ही भागसुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचे व्यवस्थित सरळ. आणि शिवते वेळेस कमी जास्त होतंच, त्यामुळे सरळ करून घ्यायचे बाही लावायच्या अगोदर. आता इथे बघा हा भाग कमी जास्त आहे, हा भागसुद्धा सरळ करून घ्यायचा इथे. अशा पद्धतीने. मग आकार समान येतो आणि ब्लाऊज सरळ बसतो, कमी जास्त होत नाही. धन्यवाद.